भिवंडी तालुक्यातील गुंदवली गावामध्ये अविनाश क्रीडा मंडळाच्या वतीने खासदार बाळ्यामामा चषक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते पार पडले. या कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने अविनाश क्रीडा मंडळ गुंदवली यांनी हे स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिकांकडून त्यांचे कौतुक होत आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये अनेक संघ सहभाग घेतला असून या स्पर्धेमध्ये सहभागी संघांनी आपल्या खेळाचे प्रदर्शन करून उत्साही असा प्रतिसाद या स्पर्धेला दिला आहे. अनेक मान्यवरांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. उपस्थित सर्वच मान्यवरांचे स्वागत सन्मान अविनाश क्रीडा मंडळ गुंदवली यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
ठाणे जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने अविनाश क्रीडा मंडळ आयोजित खासदार बाळ्यामामा चषक हा आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये 40 संघांनी भाग घेतलेला आहे. उद्दिष्ट फक्त एकच आहे की हा आपला मातीतला खेळ आहे आणि मुलं आपली जिल्ह्यावर, राज्यावर खेळली पाहिजेत. या उद्देशाने बाळ्यामामा खासदार चषक हा आयोजित केला आहे अविनाश क्रीडा मंडळाने. मान्यवरांचे आभार म्हणजे आयोजित चषकामध्ये मान्यवर खासदार चषक बाळ्यामामा असल्या कारणाने सगळेच मान्यवर इथे हजर आहेत आणि हजर आता आपला बक्षीस समारंभ आहे, 9 तारखेला आहे, तेव्हा पण सगळे मान्यवर हे हजर होणार आहेत. या मान्यवरांच्या हस्ते या खेळाडूंचा सत्कार होईल आणि हा सत्कार घेताना या खेळाडूला एक मान सन्मान, असा योग्य मान सन्मान मिळेल आणि त्या खेळाने तो खेळेल असे आशा बाळगतो. इसी वजह से ये कबड्डी का प्रोग्राम हमने रखा है, क्योंकि क्रिकेट के वजह से बहुत लोगों का नुकसान भी हो रहा है, ऐसा मेरे को मतलब न्यूज़ में अपन देखते हैं सब जगह, लेकिन ये सब देख के अपन जो हर साल में कबड्डी का आयोजन करते हैं और ये आयोजन इतना बड़ा होता है कि मानो मतलब अभी भिवंडी तालुका में इससे बड़ा आयोजन हो नहीं सकता. और ये आयोजन करने का एक ही उद्देश्य है हमारा कि ये जो अभी अपना कबड्डी का जो खेल है वो अभी थोड़ा फोकस में नहीं आ रहा है, तो इसको फोकस में लाने के लिए ये सब हमारी कबड्डी ये रखने का भी हमारा उद्देश्य यही है कि ये जो अभी खेल रहे हैं इनका भविष्य बहुत बड़ा है. ये अभी खेल रहे हैं तो ये इनको बाहर जाके नोकरी भी मिल सकती है, प्रो कबड्डी में खेल सकते हैं. इसी वजह से हमने ये कबड्डी का आयोजन किया है और इसमें आयोजन के लिए मतलब सबने बहुत ये किया है, सहकार्य दिया हमको. अभी आता तुमच्या समोरच आहे, इथे सगळे जे आहे ते तुमच्या समोर सर्व ठेवलेलं आहे. म्हणजे एवढा मोठा आयोजन आहे आणि स्पर्धा पण मोठी आहे. ते बाळ्यामामा चषक त्यांच्या नावानेच हा चषक ठेवलेला आहे आणि जो मोठा नाव आहे भिवंडी तालुक्यामध्ये, त्या नावाचा हा चषक ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये कुठलीच कमतरता येणार नाही या चषकामध्ये, ही उणीव पण भासणार नाही, याचा आम्ही दक्षता घेऊ.
25 यांच्या स्पर्धा आतापर्यंत चालू झालेल्या आहेत. या स्पर्धेला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले आपले सर्वांच्या काल्हेर डोंबिवली, गुंदवली असे चार सामने आपल्यासमोर चांगल्या पद्धतीने ते खेळतात. त्यांचे सर्व पंच, दोन्ही लोकांचे सर्व सहकारी मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये खरोखरच पूर्वी आपण पाहत होतो क्रिकेटचे सामने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आणि विशेषतः आपल्या या भिवंडी तालुक्यामध्ये सगळ्या ठाणे जिल्ह्यापेक्षा या तालुक्यामध्ये क्रिकेटचे सामने नेहमी पाहतो. आणि याच्या अगोदर कबड्डीचे सामने आपण अनेक वर्षापासून फार मोठ्या संख्येने पाहत होतो प्रत्येक गावागावामध्ये, परंतु क्रिकेट आल्यापासून कबड्डीचा जरा डिमांड कमी झाला आणि म्हणून कबड्डी खेळण्याकरता आजच्या परिस्थितीमध्ये मुलांची परिस्थिती होत नाही. पण मी मुद्दाम सांगणार आहे, कबड्डी हे पूर्वी वाडवडिलांच्यापासून पूर्वी त्याला आपण हुतूतू बोलत होतो, परंतु स्वातंत्र्यानंतर देशाची प्रगती झाली आणि आदरणीय शरदराव पवारसारखे आपल्याला नेते भेटले. त्यांच्या कृपेने त्या जुन्या खेळांना विसरून नवीन खेळण्याच्या दृष्टीने कबड्डीचा फार मोठ्या संख्येने त्यांनी प्रचार करून त्याला फार महत्त्व दिले. आणि मग कबड्डीच्या खेळाडूंना कुठेही सर्व्हिस वीस मिळत होती, कंपनीवाले दत्तक घेत होते, परंतु दुर्दैवाने क्रिकेट पुढे आल्यानंतर कबड्डी मागे पडले. आणि आत्ता आपण सर्व पाहत होतो नेहमी क्रिकेटशिवाय कोणी खेळत नाही, परंतु आज इथे कबड्डी खेळण्याचं खेळ पाहायला आपल्याला मिळालं. या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि कबड्डीच्या माध्यमातून सर्वांना आयुष्य वाढेल असं मला ईश्वराकडे प्रार्थना करतो. आजच्या प्रसंगी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता मला बोलवला आणि मी प्रत्यक्ष बरेच वर्षांनी कबड्डी पाहिली मुद्दाम सांगतो. आणि मी हे पाहत असताना जुन्या आठवणी जरूर येतात, परंतु आता जुने हे सोनं विसरून गेलेले लोक आहेत. आता नवीन पद्धतीचं सोन्याला लोकांनी सुरुवात केलेली आहे. पूर्वी सोन्याचा भाव किती होता, आज सोन्याचा भाव गेला 80-90 हजारावर. तेव्हा अशा पद्धतीने या देशाची प्रगती आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु हा जो समाज आहे, या समाजाच्या दृष्टीने मी मुद्दाम सांगू इच्छितो की हा समाज फार कष्टाळू समाज आहे, काटक समाज आहे. आणि म्हणून या समाजाच्या दृष्टीने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या संपूर्ण जीवन सुखी करण्याच्या दृष्टीने आपण शेतीमध्ये नेहमी काम करत होतो, परंतु दुर्दैवाने आता जसा सुशिक्षितपणा आपल्याला पाहायला मिळतो आणि मुलं नवीन पद्धतीने आपल्याला इथे पाहायला मिळतात, म्हणून शेतीवर फार लोकांचा दुर्लक्ष झालेलं आहे.
काजल विनोद पाटील स्मरणार्थ यांच्या शुभास्ते आपण एन्जॉय गुंदवली संघाच्या खेळाडूला आणि तो आपण या ठिकाणी देत आहोत.
क्रीडांगण क्रमांक 1.
फायबर मशीन आतिश म्हात्रे. चला, त्वरा करा. क्रीडांगण क्रमांक 1 वर होणार, क्रीडांगण क्रमांक 2 वर होणार.
जय बजरंग वाशिम के प्रशिक्षक. सामने सुरू होत आहे. मैदान क्रमांक 1.